हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? बऱ्या आहात ना? पहिल्याच प्रयत्नामध्ये मी मोमोज करून बघितलेले आहे. तर खरं सांगते, पहिल्यांदाच बनवलेत बरं का, माझ्या मुलीच्या इच्छेसाठी. तर मला काही येत नव्हते, तर मग यूट्यूबवर असाच व्हिडिओ बघितला आणि बनवायला तयार केलं. तर इथे काय केलं, मी एक वाटी कांदा घेतला बारीक चिरून, म्हणजे एकच कांदा मोठा. मग त्यामध्ये काय केलेलं आहे, छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आरक्कचा, जेणेकरून पाणी राहणार नाही म्हणून त्यामध्ये. तर मी काय केलेलं आहे, कांदा परतून घेतला, त्यातच मी अद्रक लसण टाकलेले आहे आणि शिमला मिरची आणि टोमॅटो टाकून मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची घातली. परत मग एक वाटी गोबी घेतला, एक वाटी गाजर घेतला आणि दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. छान पाणी सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आपल्याला परतवून घेतल्याच्या नंतर. तर मी ते चवीनुसार मीठ घातलं आहे. तर आपलं स्टफिंग होईपर्यंत मी इथे काय केलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, कारण मी पहिल्यांदाच करून बघते म्हणून जमतंय की नाही त्यासाठी एकच वाटी मैदा घेतला मी आणि छान असा मळून घेतलेला आहे. पाणी सुटेपर्यंत, स्टफिंग तयार होईपर्यंत आपला पीठही मैद्याचं भिजलेलं आहे. तर मी इथे काय केलेलं आहे, एक लाटी घेतलेली आहे, जी की आपण पुरी लाटतो ना त्याहीपेक्षा कमी घ्यायची आहे आपल्याला, कारण पातळ जी पुरी तुम्ही जितकी घेशाल त्याची लाटी तितका तो छान आपल्याला जमतो. तर इथे मी काय केलं, स्टफिंग एक चमचा भरलेला आहे. मला तो कमी वाटला म्हणून मग मी परत थोडं शिल्लक घेतलं आणि जसं जमल तसा आकार देत गेले, कारण की पहिल्यांदा बनवलं म्हणून परफेक्ट कोणी एवढं नसतंच. तर करून तर बघितलं मी, बघता बघता एक मोदकाचा आकार बनवून बघितला, तर एक याचा आकार बघितला, तर आकार काय इकडे तिकडे गेलेत, पण जमलेत का नाही जमलेत हे तुम्हालाच माहिती आहे आता, कारण मी तर पहिल्यांदाच, बरेच जण बघितले असेल. मग नंतर काय केलं, एक मोठी पोळीच लाटून घेतली आणि वाटीने त्याला काय केलेलं आहे, कट केलेलं आहे. त्या वाटीच्या आकाराचे जेव्हा लाट्या निघाल्या पुऱ्या, त्याच्यामध्ये स्टफिंग भरून एक मोदकाचा आकार, जसं की मी म्हटले आताच, तसा बनवून बघितला की असा आपण बनवून बघूया, पण तो मला आकार आवडला नाही, तर म्हणून म्हटलं मग हा एक आकार बनवून बघूया. तर अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, आपण कारंजीला दोन्ही साईडनं म्हणतात ना की ती मिरी पाडतो, तसं नाही केलं, याला एकाच साईडनं ती प्लेट पाडून मी त्या याला चिटकवून दिली. आता काय म्हणता माहीत नाही, पण मी आपली जे माझी जी भाषा आहे त्या भाषेमध्ये बोलते. तर मी ते अशा प्रकारे हे मोमोज बनवून घेतलेला आहे आणि माझ्या मुलीनं बनवलेला एक मोठाच मोमोज, तिनंही प्रयत्न करून बघितला की मम्मी मी पण करून बघते. तर जो मी आत्ता मधात ठेवला आहे तो माझ्या मुलीने बनवलेला आहे आणि माझ्या आकार तर तुम्ही बघू शकता इकडे तिकडे नकाशासारखे झाले. तर असं काही का असं फर्स्ट टाईममध्ये तर कोणी एवढं परफेक्ट नसतंच, तरीही मग मी काय केलं, पाणी उकळतं ठेवलेलं आहे, ते पाणी उकळलं, प्लेटला तेल लावलेलं आहे. त्यानंतर मी मोमोज अशा प्रकारे ठेवलेत. मग काय करायचं, झाकण उघडून बघायचं की ते चिटकत काय आहेत का खाली का काय, म्हणून मी बघितले तर ते चिटकत नव्हते. तर बघा आपले मोमोज झालेले आहे. तर इतके पातळ आणि ट्रान्सपरंट दिसू लागलं ना. तर कसे वाटले व्हिडिओ कॉल सबस्क्राईब नक्की करा बरं का.